सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक पैलवान बाळासाहेब गोंधळे यांना अंत्ययात्रा काढून अखेरचा निरोप. आंबेडकरी चळवळीचा नेता अनंतात विलीन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच आंबेडकरी समाजाचे खंदे नेते पैलवान बाळासाहेब गोंधळे यांच्या निधनाची बातमी ही मनाला चटका लावणारी आहे. ते सांगलीतील सिद्धार्थ परिसरातील एक प्रभावी आणि लढवय्या व्यक्तिमत्व होते. दोन कार्यकाळ नगरसेवक म्हणून त्यांनी सिद्धार्थ परिसराचे प्रतिनिधित्व करत स्थानिक विकास कामांबरोबर समाजासाठी मोठे योगदान दिले. आंबेडकरी चळवळीत त्यांनी आपले आयुष्य झोकून दिले होते. स्वर्गीय माजी आमदार पैलवान संभाजी अप्पा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ते राजकारण आणि सामाजिक कार्यात घडले. त्यांच्या अचानक निधनाने सिद्धार्थ परिसरासह संपूर्ण आंबेडकरी समाजावर शोककळा पसरली आहे. समाजातील वंचित, दुर्बल घटकांच्या प्रश्नांसाठी त्यांनी नेहमी आवाज उठवला. त्यांच्या जाण्याने सांगली शहराने एक प्रामाणिक, जिद्दी आणि समाजनिष्ठ नेता गमावला आहे. आज त्यांची अंत्ययात्रा काढून समाजातील सर्वांना त्यांचे अंतिम दर्शन दिले गेले. सांगलीतील मुख्य रोडवरून ही अंत्ययात्रा निघाली. त्यानंतर सरकारी घाट या ठिकाणी आंबेडकरी समाजाचे नेते आणि माजी नगरसेवक पैलवान बाळासाहेब गोंधळे यांना भडाग्नी देण्यात आला आणि गोंधळे अनंतात विलीन झाले.